हा, त्याला का हॉटेल आहे चांगलं, थांबा हे करू द्या मला.
हाय नमस्कार आमच्या भावाला आणि बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत ना सगळी? तर चला भावा बहिणींनो, आज तुमची योगिता एवढ्या रात्रीची शॉपिंग करायला आलेले. तर आलेले कुणासाठी शॉपिंग करायला? आपल्या आवीदादासाठी. कारण की आपल्याला कुणाचं मन नाराज करायचं नाही भाऊ बहिणींनो. वर्षाची दिवाळी आहे, मोठा सण आहे आणि खुश म्हणजे समोरची माणसं खुश तर आपण बी खुश, तुमची योगिता ताई बी खुश. योगिता ताईचं जाऊ द्या, माझ्याकडे काय म्हणजे बाया माणसाकडे कसं असतं, साड्या असतात, ती ड्रेस असते, तर काय पण घालू शकतं. पण पोरांकडे कसं असतं, एक दोनच कपडे, त्यात बी घालायचं वांदा आहे का नाही हो? तर हो काही ह्यांचं निमगाव केतकी एक प्रकारचं आपण प्रमोशन केल्यासारखं, प्रमोशन नाही पण या दादाचं सांगते मी दुकानाचं नाव ही
हम्म निमगाव केतकी अष्टविनायक जीन्स,
अष्टविनायक जीन्स निमगाव केतके.
निमगाव केतकी.
तर मस्त कपडे, मस्त क्वालिटीची आहे ती. हो काय आपल्या ही आम्ही दादाला घेतलेलं आहे तर मस्त पैकी मी हा रेट पण मस्त आहे.
रेट बी स्वस्त जरा.
तर आम्ही दादाला मी पॅन्ट बघती कसली हो का ती, आरमान सपान लय काय काय आहे भावा बहिणींना. हा सपान सपन लय प्रकार असतात ह्याच्यात बी.
आरमानी पॉपकॉर्न.
हा हा तर मग आता बघतोय आपण. तर हो का बेल्ट बी घेतलेला आहे, कुठे गेला बेल्ट? तर पूर्ण शॉपिंग तर तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आता माझी शॉपिंग म्हणजे काय असणार आहे माहितीये का तुम्हाला? आता तुमच्या योगिताईची शॉपिंग म्हणजे तुम्हाला सांगते, रांगोळी, दिव, परत आपल्याला लक्ष्मी पण न्यायची. कालच्या बाजारामध्ये आपण आलोच नव्हतो. तर मेन म्हणजे आज आम्ही दादाला आपल्याला खुश करायचं आहे. आता मायरूची तर मायरूची पिंकीची ह्यांची शॉपिंग करायचं राजू भाऊ आलेला होता आणि मग गाडीवरती चार चार माणसं येता येत नाही भाऊ बहिणींनो, म्हणून मी आपल्या भावाबर आलेली होती. माझा भाऊ तर माहितीच आहे तुम्हाला काय, ती माझा बर्थडे सेलिब्रेशन केला तो का तिथं बाहेर उभा आहे, लाजूनच पळतोय लांब लांब. हाय कर की, लाजायचं नसतं त्याला, काय लाजायचंय काय का नाही दादा?
हा काय त्याला
हा तर आता भाऊन मी आलेलो आहे, तर बघतोय आपल्या आम्ही दादासाठी. तर चांगलं आहे, मस्त दुकान आहे. जरा निमगाव केतकी मधली बरे पण आमचे बरेच भाऊ बहीण योगिता ताईचे व्हिडिओ बघत असतात, तर व्हिडिओ नक्की बघा, दुकानला भेट द्या. हो का, ह्या तुम्हाला दाखवते मी एक
उभा राहा की जरा.
चांगल्या का इथं साड्याही पण आहेत, मस्त आहे, क्वालिटी बी चांगला आहे. हे पण दादा आहे. खरं आहे आपल्या भाऊ बहिणीला युट्यूब फॅमिली आपली. नमस्ते, काय नाव आहे तुमचं?
अक्षय शेंडे.
अक्षय शेंडे. तर इथलंच असलेलं, इथलंच आहे का तुम्ही?
निमगाव निमगाव निमगाव.
निमगाव मधलंच आहे. तर तर नक्कीच ह्यांना जर कोणी ओळखत असेल आपल्या भाऊ बहीण, तर नक्कीच तुमच्या योगिताला कमेंटमध्ये सांगायचं बरं का मला. बघा साड्या इथं आणि दुकानाची मालकीन बाई आहेत, <laughs> ताई आहेत, मी ताई म्हणते यांना. तर चला भाऊ बहीण, आज संध्याकाळच्या टायमाला मी आलेले आवीदादाला हे करायला, आवीदादासाठी कपडे घेण्यासाठी आलेले होते मी. आणि आवीदादाला जर आणायचं म्हणलं तर काय झालं, गाडी जरा व्यवस्थित नाही आणि जरा लय लांबचा बी प्रवास नाही बरं का, पण जरा साईजी असल्यानंतर ना देतात बरोबर कपडे. आणि आवीदादा ह्यांच्याच ह्यातनं घेतो आहे ना दादा, तुमच्याच ह्यातनं घेते ती.
हो. हम्म हम्म.
कपडे घेत असते ते. मग म्हणलं चला आणावं साईज सांगितल्यानंतर हे कोण आवे दादाचं साईज चालू आहे. आवे दादाला बेल्ट, आता पॅन्ट बघायची आपल्याला. तर आता कुठल्या कलरची घ्यावी, मला वाटतं काळ्या कलरचीच घेतली का नाही, म्हणजे कशावर पण मॅचिंग होते हे का नाही हो.
काय काय
तर दाखवा बरं एक खुलून आम्हाला. तर कसे काय चालले मग भाऊ बहिणीनं शॉपिंग चालली का नाही चांगले मस्तपैकी तुमच्या योगिताईची मग? हो का,
फुलं स्ट्रेचेबल
स्ट्रेचेबल आहे ना?
हां, फुल स्ट्रेचेबल.
हा, कारण की आपल्या आवी दादाची तब्येत माहिती आहे.
हां, आरमानी कपडे. हो हो, नाही माझ्या आहे ओळख ती मला चांगली ओळख.
हा, इथनंच घेते तर ह्यांच्याच दुकानात येतात आपला, म्हणजे आवे दादा येतो. आधी इकडचं दाखवलं होतं बरं का शर्ट, पण इकडचं मला काय एवढं नवीनच मला आहे, पण एवढं मला असं दिसलं नाही जरा चांगलं. मग आवे दादाच्या पसंतीनं आणि भावाच्या पसंतीनं ते म्हणला की जी समाधान दादाला आवडेल ती घे. तर म्हणलं ठीक आहे चालेल, काय अडचण नाही. पोरांची चॉईस कसं असतं, त्याचं खुश झाला ती हे झालं आहे का नाही, आहे का नाही हो दादा?
हां,
तर चला बघ समाधान मग कुठली बघायची स्ट्रेचेबल. अरमान अरमान आहे, अरमान अरमान पुरा करायचा आहे बाबा भावा बहिणीला दिवाळीत.
Armani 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 pant, Armani pant
स्ट्रेचेबल आहे, चांगली लागते pant.
शिवाय कमी रेट आहे.
बघ की आता मी दादाला कसली
कलर नाही, हेच कलर त्याला टॉप वाटेल.
आमच्या समाधानला आधीच चॉईस हे वांद
नाही, ब्लॅक येते पण.
नाही, असे काळे कुर
ब्लॅकच आहे त्या सगळ्या.
नाही नाही, हे दुसरं काय हे काय ही एक कलर आहे अजून, ही एक कलर आहे अजून
कावळ्यासारखे काळे कुरकुरीत दाखवा. निळ्यामध्ये ह्याच्यामध्ये असतात काय अशा जीन्सची पॅन्ट.
ब्ल्यूमध्ये. हे काय ही ब्ल्यूमध्ये येऊन, ही
हाय की.
होय,
ब्ल्यू आहे, ही ब्लॅक आहे.
हा, ही ही ही.
हां, हे पण कलर आहेत वेगवेगळे.
त्याच्यापेक्षा मला अशी ही चांगली वाटते काळ्यामध्ये आहे ना.
हां, हे ब्लॅक सुद्धा भारी वाटेल.
बरं चला भावा बहिणींना भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तो सगळ्यांनी आपापली काळजी घ्यायची, लाईक करा, तुमच्या योगिताला सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ पण शेअर करा. बाय बाय. चला बाय बाय करा, बाय बाय करा सगळ्यांनीच.
बाय.
Bye bye.